ये दोनों दोनों जयंती नगरी के बारे में काही काही नहीं तर समाज को.
ये लकड़ की नहीं, पण अब लकड़ रही तो तब
हाँ. दोनों जयंती एकच आहे.
एकच है, उद्देश एकच है.
हाँ.
रहा अलग अलग जरी तो उद्देश एकच है.
सर्वांनी सोबत येऊन साजरी करावी अशी मी सगळ्यांना विनंती करेल. दोन्ही कमिटीला विनंती आहे का त्यांनी सोबत येऊन एकच कार्यक्रम घ्यावा आणि कोणालाही खालीवर बोलू नये आणि
उद्देश सबन को एकच है, महाराणा प्रताप को अ, जयंती उत्सव मनावा को, तो उसे धूमधाम से मनाओ आपने.
राम राम, हमारो मंगल सबको मंगल. मंगल वार्ता चॅनल का सोबत आज म्हणजे अशी अशी घटना लेकर आहे की जिका बारा में सबको उत्सुकता है, सब महाराणा प्रेमीन को. तर नऊ मे की जे जयंती आपला राजा की, जिन्हें अपना प्राण की आहुति दी, वा शूरवीर महाराणा प्रताप सिंह जी, इनकी जयंती है चार सौ पंचासी. तो जयंती का निमित्त से छत्रपति संभाजीनगर में जयंती को आयोजन करे. तो पहली बार नहीं तो पहला से हो रहा है अशो कि वो सकाळ को अलग एक रैली नकळे, शाम को एक मिरवणूक नकळे अशी. तो या साल अशो एक दो दो जयंती नकळे अशो कहा गयो. तो दो अध्यक्ष निवड़ा गया, एक सुभाष मेहर सर है और एक विश्वनाथ भाऊ नंदलाल राजपूत, अशा दो अध्यक्ष है. तो उका बारा में लोगों को जो उत्सुकता है कि जयंती क्यों है, कही है, तो समाज का जो ज्येष्ठ है तोतराम दादा, उका बाद में शिक्षक महेंद्र बारवाल सर और बहुत सारा महाराणा मेरे समाज समाज का दोनों दोनों टीम का जैसे दोनों अलग अलग जयंती नगरी, तो उनसे बातचीत करी मंगलवार्ता ना. तो देखो आप यह बातचीत कही.
समाज को काम है ना ये, ये पक्ष को थोड़ी काम है.
काही दादा, काही प्रतिक्रिया तर काय वाटत?
काहीच नाही प्रतिक्रिया, काहीच नाही है प्रतिक्रिया. एकच देंगो कि कोई को एक आप शब्द बोलो मत, ये सबन को सबन को विनंती है.
दोनों जयंती एकच आहे. हा. आणि दोनों जयंती एकच आहे.
एकच आहे, उद्देश एकच आहे.
हा.
रहा अलग अलग जरी तो उद्देश एकच आहे. आणि जिसने बोलो मत, सकाळ को कोई एकच उद्योग हे करणं आहे आणि काही वादविवाद आपस में करो मत, ये सबन की इच्छा है.
आणि अपशब्द बोलू नका काही पण.
दादा को आशीर्वाद, दादा को.
ये दोनों दोनों जयंती नगरी के बारे में काही काही नहीं तर समाज को.
ये लकड़ की नहीं, पण अब लकड़ रही तो तब लकड़ की काही हरकत नहीं.
हाँ.
जिधर के उधर सब, फक्त एकन को एक आप शब्द बोलो मत. मारो यही रिपीट डबल रिपीट कर रहे हो, कोई को बोलो मत, कोई को काही कहो मत. उद्देश्य सबन को एकच है, महाराणा प्रताप को अ, जयंती उत्सव मनावा को, तो उसे धूमधाम से मनाओ आपने अपनी पद्धत से.
तो तू दोनों जयंती में हाजरी पाहिजे तारी.
कशी रहेंगे एक जगह तो रहेंगे ना कोई.
नहीं, सैसान का टाइम में सैसान को
दो जगह कसे रहेंगे? एक टीम में दो है, अब दो जगह कसे रहता हूँ तो कहीं ऐसे हनुमान सर्कल नहीं उधर नहीं, इधर जाएंगे उधर ही
नहीं, प्रमुख पान उधर भी बोला तो उधर भी बोला तो दूसरा जयंती में. नाही, पण एक हाजरी म्हणून तो बोलायला हाजरी दे बघ असं फिर.
हाजिरी दे पाएंगे ना, हाजिरी दे पाएंगे ना.
हा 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 बस. सर, आता तुम्ही काय सांगता दादा ना काय बाबा की अभी दोन एकच जयंती आहे, एकच उद्देश, तम काही सांगा.
मी शिक्षक आहे, मला महाराणा प्रतापचं एक वाक्य आठवतं. तर महाराणा प्रताप म्हटले होते, जर माझ्यासोबत माझा समाज राहिला असता तर मेवाडच नाही, मी भारतावर राज्य केलं असतं.
क्या बात है.
हा, मग?
परिस्थिती अशी आहे, इथं सुद्धा अं, दोन जयंत्या जरी असल्या तरी सगळी एकच आहे.
हा.
आणि दादाने जे आता म्हटलं का आपला उद्देश एकच आहे आणि आपल्या राजाची जयंती आपल्याला साजरी करायची, सर्वांनी सोबत येऊन साजरी करावी अशी मी सगळ्यांना विनंती करेल. दोन्ही कमिटीला विनंती आहे का त्यांनी सोबत येऊन एकच कार्यक्रम घ्यावा आणि कोणालाही खालीवर बोलू नये आणि समाजाचा एकोपा रा- अं, जो ठेवायचा आहे आपल्याला, सर्व जे प्रमुख पदाधिकारी आहे आणि आपण सुद्धा चॅनलच्या मा मार तुमच्या चॅनलच्या मार्फत मी एक विनंती करेल की सगळ्या नेत्यांनी सोबत बसून याच्यावर काही तोडगा काढावा आणि जयंती उत्सव साजरा करावा.
तर देखो, ये मैं यहीच कहे कि दो दो जयंतियां जी नकल रही है, तर सकाळ की एक रैली जैसे कंटिन्यू नकळे, शाम की मिरवणूक नकळे, तर उशी दोनों समितीनं ज्येष्ठांना एकत्र आहे पाहिजे. जसे बारवाल सरनं कहे, दादानं कहे, तर एकत्र आकनी मग काहीतरी तोडगो. देखो, आज कोण काल को है, सात आणि आठ तारीख. सात आणि आठ तारीख को जर दोनों अध्यक्ष एकत्र आए, दोनों कमेटी एकत्र आए, दूसरो सम, ज्येष्ठ समाजसेवक किंवा और भी कोई होगा प्रयत्न करवाड़ा का असता, तो वे सब एकत्र आया, तर ये पर मारो ध्यान अशोक तोडगो नकळ सके की स- सकाळ को जशी नकळे तो सकाळ की सकाळ को नकळून रात की जशी नकळे राजा दरबार स- अ, वा इम संस्थान गणपती स राजा द- म, र- उदर स उशिवा नकळणू आणि सकाळ को जे रॅली नकळे वा सकाळ की सकाळ की सब सकाळ सबन नाही सकाळ को शामिल होणं, सकाळ वाला शाम को शामिल, दोनों जयंत्या एकत्र बनी पाहिजे. जशी कह रहे अभी दोनों मनी कह रहे, ये कह रहा है दोनों भी, बारवाल सर भी कह रहे, दादू भी कह रहे आणि सब समाज सम, महाराणा प्रेमी समाज बांधवन की इच्छा है की दो दोन्ही नकळी पाहिजे. जसे साल हर साल जसे नकळ रहे उशच होय पाहिजे. सकाळ को एक रा- मिरवणूक रॅली आणि सैसांग को मिरवणूक, जे काही ऊट घोडा वगैरे अशा होगा तो उषा. तर अभी भी काही बिघडेल नहीं, देखो प्रयत्न करे तो. अभी मारो तो अशी इच्छा है, मनपास एक म एक मीडिया म्हणून बोल रहे अभी अभी मैं अशु नहीं बोल रहे की एकत्र या होय पाहिजे, एकत्र दोन अध्यक्ष आहे पाहिजे आणि या सब समाज बांधवन की इच्छा है, क्योंकि प्रतिक्रिया मंगलवार तो सब जावे ना तर सबन सब प्रतिक्रिया लेत रहो तो होई पाहिजे. या म्हणजे दुजो भावने होय पाहिजे. आणि मग माझी एक समन्वय की म म्हणजे अशो आहे ना अशो आहे ना अशो आहे, तर मग वा हिसाब से कह रहे. तो सबन को फिर से एक बार जय महाराणा, जय राणा, जय हिंद, जय महाराष्ट्र.